महाराष्ट्रात दिनांक 7 ते 11 मे दरम्यान वादळी वाऱ्यासह पर्जन्यवृष्टी होण्याचं भाकीत हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी केलं आहे.
महाराष्ट्रात 7 मे ते 11 मे दरम्यान मुसळधार अवकाळी पावसाचा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी व्यक्त केला आहे. राज्यात सध्या कुठे ऊन तर कुठे पाऊस अशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाची हजेरी पाहावयास मिळत आहे. 7 मे ते 11 मे दरम्यान राज्यात वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह गारा किंवा अवकाळी पावसाची हजेरी पाहावयास मिळणार आहे, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होणार असल्याची माहिती पंजाबराव डख यांनी व्यक्त केली आहे. 7 मेच्या आधी हळद, कांदा काढून झाकून ठेवा, कारण त्यानंतर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातही हे 5 दिवस वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज या दरम्यान आहे. हा पाऊस ऊसाच्या पिकासाठी फायदेशीर असणार आहे.